डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात, परंतु त्यांचे योगदान केवळ संविधानापुरते मर्यादित नाही. त्यांनी अनेक क्षेत्रांमध्ये मूलगामी विचार मांडले आहेत आणि क्रांतिकारी निर्णय घेतले आहेत. त्यातील एक महत्त्वाचे क्षेत्र म्हणजे जलव्यवस्थापन आणि जलनीती. नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतो. आज आपण बाबासाहेबांचे जलनीतीमधील योगदान याविषयी जाणून घेणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या दरम्यान राष्ट्रीय नदीजोड प्रकल्पाची संकल्पना मांडली होती. या प्रकल्पाद्वारे देशभरातील नद्यांना जोडून जलसंपत्तीचे समान वाटप करणे, दुष्काळ आणि पुराचा प्रभाव कमी करणे आणि जलविद्युत निर्मिती वाढवणे हे उद्दिष्ट होते. त्यांनी भारतीय राज्यघटनेचे पाणीविषयक महत्त्वपूर्ण तरतुदी देखील समाविष्ट केल्या आहेत. वीस जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी बाबासाहेबांना व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळावर मजूर मंत्री म्हणून नेमण्यात आले. त्यांच्याकडे सिंचन आणि वीज विभागांची जबाबदारी देण्यात आली. त्यांनी या विभागांचा सखोल अभ्यास करून जलसंपत्तीच्या प्रभावी व्यवस्थापनासाठी ठोस उपाययोजना मांडल्या. त्याच काळात त्यांनी दामोदर प्रकल्प, हिराकुंड धरण आणि सोन नदी प्रकल्पासारख्या योजना कार्यान्वित केल्या आणि त्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका देखील बजावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या दोनशे बासष्टव्या कलमानुसार आंतरराज्यीय जलविवाद कायदा तयार केला. त्यामुळे दोन किंवा अधिक राज्यांमध्ये पाण्यावरून वाद निर्माण झाल्यास केंद्र सरकार त्याचा न्यायनिवाडा करू शकते. एकोणीसशे छप्पन्न साली कायद्याच्या आधारे नदीखोरे प्राधिकरण कायदा लागू करण्यात आला. त्यामुळे नद्यांच्या जलसंपत्तीचे व्यवस्थापन अधिक नियोजनबद्ध आणि न्याय पद्धतीने करता येऊ लागले. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये कटक येथे झालेल्या एका परिषदेत बाबासाहेबांनी पुराच्या पाण्याचा उपयोग जलसिंचन, पाणी पुरवठा आणि जलविद्युत निर्मितीसाठी कसा करता येईल यावर आपले विचार मांडले. ते म्हणाले, पाणी आणि महापूर विनाशकारी आहेत असे न समजता त्याचा योग्य विनियोग केला पाहिजे. त्यांनी सुचवले की नद्यांवर ठिकठिकाणी धरणे बांधून अतिरिक्त पाणी अडवले गेले पाहिजे, जेणेकरून ते समुद्रात न वाहता शेतीसाठी, पिण्यासाठी आणि उद्योगांसाठी वापरता येईल. बाबासाहेबांनी अमेरिकेतील टेनेसी खोरे प्रकल्पाच्या धर्तीवर भारतात दामोदर खोरे प्रकल्प राबवला. त्यांनी इंग्लंडच्या तज्ज्ञांऐवजी अमेरिकन तज्ज्ञांचा सल्ला घेतला, कारण अमेरिकेतील नद्या आणि त्यांचे व्यवस्थापन हे भारताच्या परिस्थितीशी अधिक सुसंगत होते. त्यांच्या नेतृत्वाखाली दामोदर खोरे प्राधिकरणाची स्थापना झाली, ज्यामुळे बिहार आणि पश्चिम बंगालमध्ये पूर नियंत्रण, जलविद्युत निर्मिती आणि शेतीसाठी पाणी पुरवठा होऊ शकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाण्याला केवळ संसाधन म्हणून पाहत नव्हते, तर ते सामाजिक समतेचे प्रतीक मानत होते. एकोणीसशे सत्तावीसमध्ये महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रहात त्यांनी अस्पृश्यांना पाण्याचा समान हक्क मिळावा यासाठी मोठा संघर्ष केला. हा लढा केवळ पाण्यासाठी नव्हता, तर तो सामाजिक न्याय आणि समतेसाठी होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जलनीती विषयीची दूरदृष्टी आजही भारतासाठी मार्गदर्शक आहे. त्यांनी मांडलेली जलसंपत्तीच्या न्याय वाटपाची संकल्पना, आंतरराज्य पाणी विवादांसाठी केलेल्या तरतुदी आणि पुराच्या पाण्याचा प्रभावी वापर यामुळे देशाच्या जलव्यवस्थापनाला नवी दिशा मिळाली.
आजच्या काळातही भारताने बाबासाहेबांच्या विचारांनुसार नदीजोड प्रकल्प आणि जलसंपत्ती व्यवस्थापनाची अंमलबजावणी केली तर देशातील पाणी समस्या दूर होण्यासाठी मोठी मदत होऊ शकेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतासाठी घडवलेली जलनीती ही त्यांची दूरदृष्टी आणि समाजहिताचा व्यापक विचार दर्शवते. त्यांच्या या महत्त्वपूर्ण कार्याची जाणीव ठेवून त्यांचे योगदान पुढील पिढ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद. जय भीम.